मैत्रिणींनो, आपण रोजच सुंदर दिसावं हे आपल्याला कायम वाटत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली स्किन आणि हेअर खूप छान निरोगी असावेत, यासाठी आपण बऱ्याच गोष्टी ट्राय सुद्धा करत असतो. न्यूली इंट्रोड्यूस होणाऱ्या ट्रीटमेंट सुद्धा वारंवार करतो, पण यामुळे तात्पुरताच रिझल्ट आपल्याला मिळतो. कायमचं सोल्युशन तुम्हाला जर हवं असेल तर आपल्या आयुर्वेदात अशा खूप गोष्टी आहेत, जर तुम्ही त्याचा वापर केला तर तुम्हाला उत्तम रिझल्ट्स मिळू शकतात, तेही कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय. आज आपण बोलणार आहोत असा एक खास इन्ग्रेडियंट म्हणजे नीम, म्हणजेच कडुलिंबाची पानं. कडुलिंबाच्या पानांमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म असतात. याचा उपयोग अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी अनेक वर्षांपासून केला जातोय. इतकंच काय तर त्याचे पानही उपयोगी आहेतच, त्याशिवाय मुळं, फळं, बिया, डहाळी, साल, फूल हे सर्व खूप फायदेशीर आहे. कडुलिंबात सुमारे एकशे चाळीस सक्रिय संयुग असतात, ज्यात अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात. कडुलिंबाच्या पानांचा उपयोग अल्सर, गॅस्ट्रोइंटेस्टायनल रोग, मेंदूशी संबंधित समस्या, त्वचा रोग, केसांच्या समस्या, यकृत, किडनीचे आजार अशा सर्व समस्यांवर कडुलिंबाच्या पानांप्रमाणेच यापासून तयार केलेला रस देखील खूप फायदेशीर आहे. कडुलिंबाचा रस चवीला खूप कडू वाटत असला तरी अनेक आजारांपासून आपला बचाव हा नक्कीच होतो. आपण आज बघणार आहोत याचा तुम्ही स्किनसाठी आणि केसांसाठी कशा प्रकारे फायदा करू शकता आणि तुम्ही याचा वापर सुद्धा कसं करू शकता. So let's start. स्किनसाठी कडुलिंब कशा प्रकारे तुम्ही वापरू शकता हे बघणार आहोत. नंबर वन रेमेडी म्हणजे कडुलिंबाचं पाणी. हा एक सोपा पण दररोजचा उपाय आहे ज्यामुळे तुमच्या त्वचेचं आरोग्य खूप चांगल्या प्रकारे राहू शकतं. पंधरा ते वीस कडुलिंबाची पानं एका लिटर पाण्यात पंधरा मिनिटं उकळून घ्या. हे पाणी गाळून थंड करा आणि दररोज तुमच्या चेहऱ्यावर टोनर प्रमाणे वापरून बघा. या पाण्यानं चेहरा दिवसातून दोन वेळा पुसल्यानं चेहऱ्यावरील तेलकटपणा, मुरुम, खाज आणि बुरशीजन्य संसर्ग हा नाहीसा होतो. कडुलिंबाचं पाणी त्वचेला क्लीन ठेवतं, ओपन पोर्स बंद करतं आणि नैसर्गिक चमक वाढवतं. तुम्ही हे पाणी फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. नंबर टू रेमेडी म्हणजे जर तुमच्या स्किनवर खूप हीट जाणवत असेल किंवा पुरळ, लालसर किंवा ॲलर्जीचा त्रास जाणवत असेल तर कडुलिंब आणि अडुळशाच्या पानांचा फेस पॅक हा खूप फायदा देतो. यासाठी ताजी कडुलिंबाची पेस्ट आणि अडुळसा पानाची पेस्ट इक्वल प्रमाणात घ्या. त्यामध्ये दोन चमचे दही मिक्स करा. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर लावून दहा ते पंधरा मिनिटं ठेवा आणि नंतर थंड पाण्याने धुवून घ्या, कारण अडुळसा त्वचेला थंडावा देतं आणि कडुलिंब त्वचेतील एलर्जी असणारे पदार्थ कमी करतो. त्यामुळे हा मास्क त्वचेसाठी नैसर्गिक कूलिंग थेरपी सारखा नक्कीच काम करतो. स्किन खूप सेन्सिटिव्ह, कोरडी किंवा सतत जळजळ होणारी असेल तर कडुलिंब आणि एलोवेरा जेलचा फेस मास्क तुम्ही वापरा. ताज्या कडुलिंबाच्या पानांची पेस्ट घ्या, त्यात फ्रेश एलोवेरा जेल आणि एक चमचा मध मिक्स करा. ही थंडावा देणारी पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर पंधरा मिनिटं लावा आणि नंतर कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. या उपायामुळे फेसवर झालेली जळजळ, लालसरपणा आणि त्वचेतील ड्रायनेस हा नक्कीच कमी होतो. ॲलोवेरा त्वचेला हायड्रेट करतं आणि कडुलिंबाचे बॅक्टेरियावर प्रभावी असणारे गुण हे आपल्या त्वचेला खोलवर स्वच्छ करतात. जर तुम्हाला पिंपल्सची खूप जास्त समस्या असेल तर तुम्ही कडुलिंब आणि चहाच्या झाडाचं तेल वापरावं. हा मास्क बनवण्यासाठी दोन चमचे कडुलिंबाच्या पानाची पेस्ट, एक थेंब टी ट्री ऑइल आणि एक टीस्पून हळद मिक्स करून घट्ट पेस्ट बनवा. आता ते चेहऱ्यावर लावा आणि दहा मिनिटांनी तुमचा फेस पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. कडुलिंब आणि हळद हा सुद्धा अत्यंत प्रभावी आणि पारंपरिक फेस मास्क आहे, जो विशेषतः मुरुम, सूज, स्किनला येणारी खाज आणि ॲलर्जी यावर जबरदस्त काम करतो. तुम्ही ताजी कडुलिंबाचे पानं घेऊन त्याची पेस्ट तयार करा आणि त्यामध्ये एक चमचा कुंकुमादी हळद ही मिक्स करा. या पेस्टमध्ये गुलाबजल टाकून एक गुळगुळीत फेस मास्क तयार करा आणि हा मास्क तुमच्या चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनिटं लावून नंतर छान पाण्याने स्वच्छ फेस धुवून घ्या. या मास्कचा जर तुम्ही वापर केला तर त्वचेतील खाज, सूज आणि लालसरपणा हा हळूहळू कमी होतो आणि मुरुम सुद्धा हळूहळू कमी होतात. विशेष म्हणजे हळदीच्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे त्वचेतील सूज ही झपाट्यानं कमी होऊ लागते. या रेमेडीजने तुम्ही तुमच्या स्किनवर तर कडुलिंबाचा वापर करूच शकता, पण तुम्ही केसांवर कशा प्रकारे अप्लाय कराल तर कडुलिंबाच्या पानांचं तेल हा केसांसाठी खूप चांगला आणि इफेक्टिव्ह उपाय आहे, जो अनेक लोकांना माहीत नाहीये. तुम्ही ताज्या कडुलिंबाच्या पानांना थोडंसं वाळवून घ्या आणि मग त्याचं तेल बनवा. यासाठी अर्धा कप खोबरेल तेल गरम करा, त्यामध्ये दहा ते पंधरा सुकवलेल्या कडुलिंबाची पानं टाका. हे तेल दररोज किंवा आठवड्यातून दोन वेळा केसांच्या मुळांमध्ये लावल्यावर तुमची केस गळती, कोंडा, बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि सतत केसांना येणारी खाज ही कमी होते. हे तेल केसांना खोलवर पोषण देतं, केसांची मुळं बळकट करतं आणि नवीन केसांची वाढ सुद्धा खूप चांगल्या प्रकारे होते. जर केस तुमचे खूप ड्राय, फाटलेले वाटत असतील तर कडुलिंब आणि हिबिस्कस म्हणजे जास्वंदाच्या पानांचा खूप जास्त उपयोग होतो. यासाठी तुम्ही ताजी जास्वंदाची फुलं आणि पानं मिक्सरमध्ये वाटून त्यात कडुलिंबाची पेस्ट ऍड करा. या पेस्टमध्ये खोबरेल तेल टाकून हलकासा तो गरम करा आणि थोडंसं थंड झाल्यावर तुमच्या टाळूवर लावा. ही पेस्ट तीस ते चाळीस मिनिटं ठेवा आणि नंतर केस तुम्ही शॅम्पू जो वापरता त्याने धुवून घ्या. या रेमेडीमुळे केसांना छान नॅचरल मॉइश्चर मिळतं, फाटलेले केस ही सुधारतात आणि केसांची मुळं ही बळकट होण्यासाठी नक्कीच मदत होते. कडुलिंबाच्या पानाचा अजून एक खास वापर ते म्हणजे रोजच्या शॅम्पू करताना रिन्ससाठी पाणी वापरणं. यासाठी तुम्ही कडुलिंबाचं उकळलेलं पाणी थंड करून ठेवा आणि शॅम्पूने केस धुतल्यावर हे पाणी शेवटच्या रिन्ससाठी वापरा. या उपायामुळे केसांमध्ये होणारी दुर्गंधी, खाज ही लवकर कमी होते आणि तुमचे केस हे नॅचरली स्वच्छ आणि मऊ होतात. तर कडुलिंबाचा आणि त्याच्या पानांचा एकंदर तुमच्या आरोग्यासाठी प्रचंड फायदाच होतो. पण या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली हेअर आणि स्किनसाठी याचे युजेस तुम्ही करू, कसे करू शकता हे बघितलं आहे. तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर नवनवीन व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.